आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. अर्थात भविष्य निर्वाह निधीच्या संदर्भात नेमका व्याजदर किती राहील या अनुषंगाने दैनिक पुढारी या एका महत्त्वाच्या वृत्तपत्रामध्ये आलेली एक महत्त्वाची बातमी आज आपण समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध बातम्या या जर जाणून घ्यावयाच्या असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण दैनिक पुढारींच्या सौजन्याने महत्त्वाची बातमी समजून घेऊया. या बातमीचं शीर्षक आहे, पीएफवर मिळणार 8.25% व्याज. केंद्रीय अर्थ मंत्रालयाला शिफारस, 6.5 कोटी खातेदारांना फायदा. नवी दिल्लीहून ही बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर अर्थात EPFO 2023-2024 वर्षासाठी 8.25% व्याजदर देण्यात येणार आहे. केंद्रीय मंत्रालयाला तशी शिफारस करण्यात आली असून अर्थ मंत्रालयाच्या मंजुरीनंतर 6.5 कोटी पीएफ खात्यात व्याजदर जमा होईल. गेल्या 2 वर्षात पीएफ व्याजदरात 0.15% वाढ करण्यात आली आहे. कामगार भविष्य निर्वाह निधी संस्थेने बदललेल्या व्याजदराची घोषणा केली. यापूर्वी 2022-2023मध्ये पीएफवरील व्याजदर 8.15% होता, तर 2021-2022मध्ये व्याजदराचा टक्का 8.10 होता. हा व्याजदर त्यापूर्वीच्या 40 वर्षातील निच्चांकी व्याजदर होता. त्यात 8.50% घट करण्यात आली होती. यापूर्वी 1977-1978मध्ये पीएफवरील व्याजदर सर्वात कमी 8% होता. भविष्य निर्वाह संस्थेची सर्वोच्च संस्था म्हणून सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टी अर्थात CBT काम पाहते. CBTने 2023-2024साठी व्याजदर वाढविण्याचा निर्णय घेतल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शनिवारी माध्यमांना दिली. हा प्रस्ताव केंद्रीय अर्थ मंत्रालयाकडे जाणार आहे. त्यांनी मान्यता दिल्यानंतर 2023-2024 वर्षासाठीच्या व्याजदराची रक्कम 6.5 कोटी पीएफ खातेदारांना दिली जाईल. अशी झाली व्याजदरात घट. अर्थात ही घट कशी झाली ते लक्षात घ्या. भविष्य निर्वाह संस्थेने मार्च 2020मध्ये सन 2019-2020 मधील व्याजदर 8.65% 8.50% कमी केले.
त्यापूर्वीच्या 7 वर्षातील सर्वात कमी व्याजदर होता. त्यापूर्वी 2015-2016 साली व्याजदर सर्वाधिक 8.80% होता. सन 2016-2017 साली 8.65 व 2017-2018मध्ये 8.55% होता. त्याही पूर्वी 2011-2012मध्ये 8.25 आणि 2012-2013मध्ये 8.50, 2013-2014 आणि 2014-2015मध्ये PFवरील व्याजदर 8.75% होता. अशी ही दैनिक पुढारीच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. PFवर जो मिळणारा 8.25% अशा प्रकारचा अपेक्षित व्याजदर आहे, या संदर्भात केंद्रीय अर्थ मंत्रालयाला शिफारस केलेली आहे. हा शब्द या बातमीच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचा आहे. अर्थात आगामी कालखंडात PFवर या वर्षीचा नेमका व्याजदर किती राहील हे कळणारच आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.